महाराष्ट्रातील सर्व बुद्धिजीवी, अभ्यासू, विचारवंत मंडळींना माझा क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र. मी Prakash Taru, संशोधक विद्यार्थी, बार्टी, नांदेड. मित्र, काल महाराष्ट्र सरकारने लाडली बहीण योजना चालू केली, पण माझा या लाडल्या बहीण योजनेचा जाहीरपणे निषेध आहे. कारण या सरकारने येथील महिलांना रोजगार देण्याऐवजी दीड हजार रुपये भीक दिल्यासारखं देण्याचं जे नियोजन केलेलं आहे ते चुकीचं आहे. इथल्या बहिणांना रोजगार द्यावा, इथल्या महिलांवरचे अन्याय अत्याचार थांबवावेत, इथल्या महिलांना मानाने सन्मानाने जगण्याचा अधिकार द्यावा, न्याय हक्क व जे कर्तव्य आहेत ते महिलांना मिळवून द्यावेत. फेलोशिपच्या महिला आहेत, पी एच डी करणाऱ्या महिला आहेत, छोटे छोटे मूल घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत, लाँग मार्च काढत आहेत, त्या महिलांना न्याय द्यावा अशी मागणी माझी ठामपणे आहे. त्यामुळे इथल्या महिलांच्या भावांना रोजगार द्यावा आणि हे भीक देण्याचं जे आश्वासन केलेलं आहे, योजना लागू केलेली आहे, ती योजना बंद करावी असं माझं ठाम मत आहे.